भारतीय जनता पार्टीमधले जे काही वरिष्ठ नेते आहेत, या नेत्यांनी सर्वांनी माझी जी उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल मी पहिलं सर्वप्रथम त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांना त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. त्यांनी माझ्या कामाची, त्यांनी माझ्या विश्वासाची आणि माझ्या तळमळीची पावती मला आज भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी मला मिळवून दिलेली आहे. माझं जे ध्येय आहे या शहराचा परिपूर्ण विकास एक मॉडेल म्हणून त्या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये या शहराचं नाव व्हावं हे असं मी माझ्या डोळ्यासमोर स्वप्न ठेवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मला अशा सर्व वरिष्ठांचा हातभार लागणार आहे, त्यांचा आशीर्वाद मला लागणार आहे. ते सर्वस्वी माझ्या सोबत आहेत आणि या कार्यासाठी त्यांनी माझा उमेदवार म्हणून त्यांनी मला आज फायनल केलेला आहे. आपल्या मार्फत मी सर्व जनतेंना मला एक वेळेस संधी देऊन बघावा असं मी आपल्या मार्फत सर्व जनतेला विनंती करतो. जय श्रीराम.